गुड इव्हिनिंग विद्यार्थी मित्रांनो. Learn English with Sachin या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आज live येण्याचं कारण की आपण आज भरपूर दिवसांनी चॅनलवरती पहिल्याच वेळेस live आलेलो आहोत. आणि live येण्याचं कारण असं आहे की आपण तुम्हाला इंग्रजीच्या संदर्भामध्ये काही असणारे ज्या महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत त्या गोष्टीबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. थोडक्यात म्हणजे इंग्रजी विषयामध्ये मूळ पाया काय असतो, तर विद्यार्थ्याचं जे बेसिक असतं ते बेसिक ग्रामर जर विद्यार्थ्याचं पूर्ण परिपूर्ण असेल, त्याला बेसिकचं जर थोडंफार चांगलं ज्ञान असेल तर तो इंग्लिश चांगल्या प्रकारे लिहू शकतो, बोलू शकतो आणि वाचू देखील शकतो. मग हे बेसिक ग्रामर कशा प्रकारचं असतं, थोडक्यामध्ये आपण ग्रामरच्या संदर्भामध्ये माहिती घेणार आहोत. बेसिक ग्रामर कशा प्रकारचं असणार, तर हे जे बेसिक ग्रामर आहे हे बेसिक ग्रामर थोडक्यामध्ये सांगायचं झाल्यास आता <clears throat> इंग्रजीचे जे पार्ट ऑफ स्पीच आहेत त्या पार्ट ऑफ स्पीचच्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मग प्रश्न असा येतो की how many part of speech in English language? इंग्लिशमध्ये असे किती पार्ट ऑफ स्पीच आहेत, शब्दांच्या जाती ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो. तर त्याचं उत्तर सरळ येतं की 8 पार्ट ऑफ स्पीच आहेत इंग्लिशमध्ये. आणि ह्या ज्या 8 पार्ट ऑफ स्पीच आहेत, शब्दाच्या जाती आहेत, या सर्व शब्दांच्या जातीवरतीच इंग्रजीचं ग्रामर अवलंबून असतं. आणि इंग्रजीच्या ग्रामरमध्ये पुढचा महत्त्वाचा असणारा कंटेंट जो का घटक आहे तो कोणता आहे, तर टेन्स. ज्यावेळेस आपले पार्ट ऑफ स्पीच क्लिअर होतील त्यानंतर आपण टेन्सच्या संदर्भामध्ये जर अभ्यास केला तर आपले टेन्स जर चांगल्या प्रकारे सुधारले, वाक्यरचना आपल्याला चांगल्या प्रकारे करता आली तर इंग्रजी सहज आपल्याला सोपी होऊन जाते.
मग हे पार्ट ऑफ स्पीच येणं अत्यंत गरजेचं आहे. पार्ट ऑफ स्पीच जर तुम्हाला आलं तर तुम्ही इंग्रजीचे सेंटेन्स जे आहेत ते उत्तम प्रकारे करू शकता. पार्ट ऑफ स्पीचच्या बादमध्ये तुम्हाला महत्त्वाचे वाटणारे जे चॅप्टर आहेत त्यामध्ये जेंडर आहे. जेंडर ज्याला आपण की लिंग म्हणतो. मग ह्या जेंडरमध्ये त्या जेंडरचे काय किती प्रकार आहेत किंवा जेंडर कशा प्रकारे वापरले जातं हे अत्यंत महत्त्वाचं आहे की ते येणं आपल्याला गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा जर विषय घेतला आपण तर आपण इंग्रजीमध्ये आर्टिकल ज्याला की उपपद असं म्हणतो आपण, उपपद देखील खूप महत्त्वाचे आहेत की मेन जर काइंडली पाहायला गेलं आपण तर इंग्रजीमध्ये तीन उपपद आहेत, ज्यामध्ये ए, एन आणि द या तीन उपपदांचा समावेश होतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं झाल्यास इंग्रजीचे जे बेसिक कंटेंट आहेत, घटक आहेत, पार्ट ऑफ स्पीच असतील, जेंडर असतील, आर्टिकल असेल, आपल्याला टेन्स असतील, तुमच्या ज्या प्रकारच्या काही वाक्यरचना आहेत ज्यामध्ये hardly had, not only but also, no sooner than, ह्या ज्या वाक्यरचना आहेत ह्या वाक्यरचना तुम्हाला येणं गरजेचे आहे. आणि ह्या वाक्यरचना तुम्हाला कधी येऊ शकतात, जर तुमचं बेसिक इंग्रजी ग्रामर कंप्लीट असेल तर. जास्त काही नाही विद्यार्थी मित्रांनो, लाईव्ह येण्याचं कारण हेच आहे की बाबा इंग्रजीचा आपण जो रखडलेला आपला चॅनलवरचा जो प्रवास आहे तो प्रवास पूर्ववत पूर्ण करून चालू करण्याचा प्रयत्न माझा आहे आणि त्यामध्ये आतापर्यंत तुम्ही मला साथ दिलेली आहे आणि नक्कीच तुमची साथ याच्यापुढे देखील लाभेल अशी मी आशा करतो. आणि परत एकदा लाईव्ह येऊन आपले ज्या काही इंग्रजीच्या संदर्भामध्ये असणारे काही महत्त्वपूर्ण असे डाऊट्स आहेत ते डाऊट्स क्लिअर करण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेल. आणि thank you.